नमस्कार, मी प्राजक्ता आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण मालवणी पद्धतीने चविष्ट अशी शेवराची भाजी बनवणार आहोत. मे महिन्याच्या शेवटी आणि पावसाच्या सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारची रानभाजी रानामध्ये पाहायला मिळते. इथे मी अशा प्रकारे शेवराचे कळे काढून आणले आहेत. शेवराची भाजी बनवताना शेवरांचे कळेच वापरावे लागतात, फुले शक्यतो वापरू नयेत. शेवरांवर अशा प्रकारे काळे कवर असते, ते आपल्याला काढून टाकायचे आहे. आतमध्ये दिसणारी ही कळी आपल्याला भाजीसाठी वापरायची आहे. यामधला एवढाच भाग आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. आता इथे जे पिवळे परागकण दिसत आहेत हा भाग आपल्याला भाजीमध्ये अजिबात घ्यायचा नाही, कारण त्या भागाला जास्त प्रमाणात खाज असते. सोलून घेतलेले शेवरांचे कळे आता आपण अशा प्रकारे चिरून घेणार आहोत. चिरून घेतलेल्या भाजीमध्ये भाजी बुडेल एवढे पाणी घालून घ्यावे. कमीत कमी दोन तीन तासांसाठी ही भाजी झाकून बाजूला ठेवावी. केळफुलाची भाजी आपण जशी रात्रभर चिरून भिजवून ठेवतो त्याप्रमाणे रात्रभर भिजवून सकाळी शेवराची भाजी बनवली तरी चालते. आता ही भाजी मी दाबून पिळून घेणार आहे. शेवराला अळूच्या भाजीप्रमाणेच खाज असते. अशा प्रकारे पाण्यात बुडवून ठेवल्यामुळे ती खाज कमी व्हायला मदत होते. इथे मी एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलंय. आता ही शेवरांची भाजी आपण या तेलावरती परतून घेणार आहोत. अशा प्रकारे तेलावर परतून घेतल्यामुळे सुद्धा भाजीची खाज कमी होते. अशी परतून घेतलेली भाजी फ्रीझरमध्ये सुद्धा चांगली राहते. त्यामुळे एका वेळी जर ही भाजी बनवायची नसेल तर दोन तीन वेळा आपण ही फ्रीझरमध्ये ठेवून बनवू शकतो, कारण ही भाजी फक्त सीझनमध्येच मिळते. या भाजीसाठी आपण मालवणी वाटण वापरणार आहोत. इथे मी दोन उभे चिरलेले कांदे, वाटीभर खोबरं, लसूण आणि आलं एवढं साहित्य घेतलं आहे. हे आता आपण सर्व भाजून घेणार आहोत.
शेवराच्या भाजीमध्ये आपण चण्याची डाळ वापरणार आहोत. इथे मी पाव वाटी चण्याची डाळ धुवून घेतली आहे. आता ती मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. इथे मी चण्याची डाळ शिजवून घेतली आहे. त्यानंतर चिंचेचं पाणी, एक बारीक चिरलेला कांदा, मीठ, हळद आणि मालवणी गरम मसाला. एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलंय. तेल तापल्यानंतर यामध्ये हिंग आणि मोहरी आपण घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये हळद आणि मालवणी गरम मसाला घालून कांदा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली चण्याची डाळ घालून घेऊया. त्यानंतर तेलावर परतून घेतलेली शेवराची भाजी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. शेवराच्या भाजीची खाज कमी करण्यासाठीची महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिंचेचं पाणी आता आपण घालून घेऊ. त्यानंतर वाटून घेतलेलं मालवणी वाटप आणि मीठ यामध्ये घालूया. आता या शेवराच्या भाजीला एक उकळी काढून भाजी व्यवस्थित पाच मिनिटे शिजवून घ्यावी. तर आजचा हा शेवराच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.